ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं तेरी।
Hello guys, welcome back to my channel of Naddy and Maddy. तर उद्या आमच्या स्कूलमध्ये माझा म्युझिक कॉम्पिटिशन आहे, तर मी पण भाग घेतला आहे म्युझिक कॉम्पिटिशनमध्ये. मी आता तुम्हाला एक सॉन्ग गाऊन दाखवणार आहे. तर तुम्ही मला सांगा की तुम्हाला तो सॉन्ग कसा आवडला की नाही आवडला. कॉमेंट्समध्ये टाका की तुम्हाला म्युझिक कसं वाटलं माझं. तर मी माझं म्युझिक क्लासला जाते, ते तर तुम्हाला माहिती आहे. चला स्टार्ट करू. थांबा. मी पाहावे तू दिसावे, कारणे मनाचे मिटेना, अंतरीची अंतरीही काटरे सारे मिटेना, हीच प्रीती हीच भीती, वीण दोघातले सुटेना, हीच कोडे राज थोडे, मीन मनातले सुटेना, आज घटना या मनाची, आज खुलता कडी खुलेना, आज खुलता या मनाची, आज खुलता कडी खुलेना. तुम्हाला माझं सॉन्ग कसं वाटलं नक्की कॉमेंट्समध्ये टाका. तर मावशी, आज काय बनवतीये तू?
आज मी राजमा बनवतेय.
राजमा. तर आज माझी मावशी राजमा बनवणार आहे. त्याच्यासाठी माझी मावशी हे कांदे काय काय करते मावशी आता मावशी?
फ्राय करते, पेस्ट करायचे आहे आणि इथे राजमा लावलेला आहे.
हां ठीक आहे. हां, तर आता चला आपण वेट करूया. Wait and watch. Hello guys, तर आता बघूया माझी मावशी काय करते समोर. हे काय आहे मावशी?
कांद्याचा पेस्ट
हे टमाटर बघा, हे बघा मस्त. म्हणजे बघा हे कांदे झाले. आता त्याचा पेस्ट केला मावशीने. आणि हे आमच्या मावशीचे पप्पा हे मसाल्याचं काम करतात आहे, बिझनेस करतात. तर हे बघा त्यांचा नंबर इकडे दिसतोय तुम्हाला. आणि हे बघा ते अमरावतीला राहतात. आणि हे बघा मसाले.
किती मोठा पॅक दिला आहे आम्हाला. तर आता माझी मावशी टमाटर कापते आहे आणि बघा कुकरच्या सिट्ट्या. तर हे बघा, मी मसाल्याच्या अंदर काय काय आहे ते तुम्हाला दाखवते, ठीक आहे. मला यांचं सगळ्यांचं नाव नाही माहीत. हे बघा, तुम्ही गेस करा आणि कमेंटमध्ये टाका तुम्हाला हे काय दिसतंय. हे जिरा आहे ते तर माहिती आहे मला. हे बघा जिरासोबत आणि हे कलमी कलमी कलमी, मस्त स्मेल आहे याचा. तर मी तुम्हाला नंबर दाखवेन, तर तुम्ही अमरावतीच्या जवळच राहत असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता तर माझ्या मावशीने हे बघा, हे आता पेस्ट काढलं. कशाचं पेस्ट आहे?
टोमॅटो.
टोमॅटोचं पेस्ट आहे. आमची ही सिटी वाजतच नाही आहे. गॅस ऑन का ठेवलंय?
करते मी आता.
गॅस ऑन ठेवला आणि गॅसमध्ये फक्त तेल. चला मी तुम्हाला मसाल्याचं दाखवत होते ना, आपला अर्धा राहील. तर हे बघा, हे काय, हे बघा इलायची पण आहे बघ, इलायची, लवंग, ह्याला काय बोलतात कमेंट्स मध्ये टाका. हे काय, अक्रोड, हे अक्रोड आहे.
हे जायफळ आहे ते.
हा हे जायफळ आहे, सॉरी सॉरी. आणि हे बघा, आणि हे बघा असं, हे बघा कार्ड नंबर आहे
ए पागल, नंबर इथे असत.
215212430005 ओ हा, मग हे काय,
तो FSSAI number आहे.
सॉरी, हा नंबर नाही आहे, हा नंबर आहे. तर मी तुम्हाला सांगते हा नंबर 9730435404. हे बघा, मी टाकेन ब्लॉगमध्ये नंबर. हे असे मसाले पाहिजे असेल तर हे असं येऊ शकते तुम्हाला. डेट, पॅकेज, टाइम.
किती रडते मावशी.
तर आता फक्त मी आणि माझी मावशीच्या घरात. तर मी आणि मावशी काय करूया, चला काय. हां,
कसं गो, मला डब्बा लावता नाही येते आता.
we have stapler.
Then give it to me.
इथं आमचं कम्प्युटर होता, पण आता कनका दीदी, माझी कनका दीदी तुम्हाला माहिती आहे ना, ते आता तिकडे अभ्यास करते. तर आता मी माझ्या मावशीला स्टॅपनर देते. खोलशी ना त्याला.
सोड ना, मी खोलते ना.
पिन हा आहे त्याच्यात वाटते.
जाऊ दे, तशी गरज तर नाही आहे आता. जाऊ दे. हो गया काम ऐसे.
तर आता माझ्या हे आहे मसाले. 8:39 झाले, वेनसडे जून 6, 10 PM. हे बघा, आता काय टाकलं?
आता मी जिरं टाकलं आहे थोडंसं.
हां,
आणि हे बघ, हे एक तेजपत्ता आहे, हा एक कलमीचा तुकडा आहे आणि हे भेंडी विलायची आहे. तर हिला आपण थोडं
भेंडी विलायची असं पिसवायचं.
असं टाकूयात. मागे होतो उडेल नाही अंगावर.
तर हे आता मौरी टाकली ना,
ती मला सवय आहे, थोडीशी मौरी लागतेच म्हणून.
टाक टाक.
एक मिनिट
माझ्या मावशीने,
थांब, दाखवू नको नाही.
तर आता माझ्या मावशीने
लसण, अद्रक आणि मिरचीची ही पेस्ट आहे.
हा,
तर हा झालेला आहे परतून आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया Tomato paste.
तर टमाटरचा पेस्ट. तर आता माझ्या मावशीने टमाटरचा पेस्ट टाकलेला आहे. मिक्स करते. तर हे आता कसं पण आवाज करते. मावशी, मला पाणी दे ना, मला थोडंसं पाणी दे.
आता आपण याच्यामध्ये थोडंसं, हा एक सेकंड हा, घे परी तुझं पाणी.
Thank you.
आता आपण याच्यामध्ये बेसिक्स मसाले टाकूया थोडेसे.
हे आहे तिखट. आता हे हळद आहे. हे बघा, थोडासा मसाला. हा कोणता मसाला आहे?
कोरिएंडर पावडर.
Coriander powder. हा शेक शेक.
आता याला तेल सुटेपर्यंत, खूप हलकी आहे कढई, खूपच जास्त.
या काळात नाही झालं असतं का?
थोडं आपण याच्यामध्ये मीठ टाकूया कारण लवकर होईल त्याच्यामुळे.
मावशी, हे कधी नाही चालली असती.
नाही, आपण जास्ती क्वांटिटी बनवतोय म्हणून याच्यामध्ये.
म्हणून फक्त पंखा लावला. आम्हाला किचनमध्ये लई गरम होत आहे, तर मी AC लावते. AC ठीक आहे, ऑन.
हा, आणि 26 टेम्परेचर. याच्यात आता मावशीने थोडासा गरम मसाला टाकलाय. तर आता याला शेकी शेकी.
बघा आता याला किती तेल सुटलेलं आहे ना, छान झाली आहे.
मस्त. तुम्ही पण खायला या राजमा.
एकदा आपण एकदा चेक करूयात राजमा झाला की नाही. तू हात नको लावू गरम, जरा दूर पकड फोन तू.
हो हो, आता चेक करूया राजमा झाला की नाही. मावशी म्हणजे आता सांडशी काढते, त्याला चेक करते थोडस. झालंय
एकदम परफेक्ट झालेला आहे बघा, मस्त आहे.
मस्त.
आता आपण याच्यामध्ये कांद्याची जे तळलेला कांदा त्याची पेस्ट टाकूया.
तर हा व्लॉग माझी फ्रेंड बघत असेल अलिशा, तर अलिशा ये देख हमारे घर पे राजमा चावल बन रहा है, आएगी क्या खाने राजमा चावल? बघा आता कशी झाली आहे, त्याला ऑइल सुटलंय.
आता याला अजून तेल सुटेपर्यंत थोडंसं होऊ द्यायचं.
मला हे वाटतंय की हे लोणचं आहे, पण हे राजमा आहे. <laughs> बघा,
कसा येत आहे तुला वास, स्मेल कसा येतोय चांगला?
वाव, किती मस्त स्मेल येतोय.
अब तू देख ना खा के, ऐसे ऐसे बनेगा ना तू खाते ही रहेंगी.
ठीक आहे, लगी चॅलेंज.
लकी challenge.
हा ठीक आहे.
I am very good at cooking, okay.
मी आणि माझी मावशी एकटीच आहे, तर आम्ही हा
आम्ही दोघीच आहोत घरी आज, तर आम्ही सगळ्यांना सरप्राईज देणार आहोत. हो ना ग? कशाचं?
राजमा चावल.
तसं सगळ्यांना माहितीच आहे आपण राजमा बनवणार आहे त्याच्यामुळे, बट नुसतं राजम्यावरच नाहीये थांबलेलो आपण.
हो बघा. हा
आपण आता थोडं भात पण लावणार आहे ना.
हा ठीक आहे. मला थोडंसं दाखवू टेस्ट करून राजमाचं झालं तर.
गरम आहे ना.
हे बघा, ती ऑइल सुटलं याला.
मी काढते थोडंसं तुझ्यासाठी. ओके, टेस्ट करून सांगशील मग मला.
कमी नाही वाटत आहे थोडीशी भाजी.
अगं ग्रेव्ही ही नाही राहणार आहे ना, पूर्ण त्याचं आपण पाणी टाकू त्याच्यामध्ये थोडं थोडं घट्ट त्याचा मसाला आहे हा.
हां.
काही येत नाही बाई तुला.
तुझ्या मावशी, मी थोडा बाहेर बसते, मला लई गरम होते.
हो बस जा, मी झाला की तुला. राजम्याला जर थोडंसं क्रीमी बनवायचं असेल तर थोडा राजमा आपल्याला थोडा राजम्याचा पेस्ट त्याच्यामध्ये ॲड करायला लागेल, त्याच्यामुळे जरा थिक बनेल ग्रेव्ही, मस्त टेस्ट येते याच्यामध्ये.
तर आता ग्राइंड कर.
डेंजर आहे बरं. झालं, हे झालं ना की मग आपण भात लावूया. राईस गरम आहे ग खूप, बघ का.
तर बघा,
आता मी त्या पाण्यासहित त्याच्यामध्ये राजमा टाकलाय, जे आपण उकळलं ना त्या पाण्यामध्ये, कारण की त्या पाण्याची टेस्ट उतरते त्याच्यामध्ये खूप छान.
वाव, किती मस्त स्मेल येतोय.
आता याला 15 मिनिट झाकण ठेवून मस्त होऊ द्यायचं आहे.
मावशी, मी काय बोलते, तुला लाफ्टर शेफ मध्ये जायला लागेल एक दिवस.
<clears throat>
<laughs> Sticky sticky. मी इकडे बसून शेंगदाणे खाते.
थोडं पाणी ॲड करू याच्यामध्ये.
मी म्हणजे बसून नाहीये, मी टेबलवर उभी आहे आणि शूट करते.
स्टंटबाजी करते मी.
आणि मी याच्यावर पाय ठेवलाय, जर मी फिसलो.
अगं उघडत नाहीये झाकण.
उघड नीट, उघड उघडेल. तर बघा, तर हे काय आहे आता?
अगं पाणी ये थोडंसं हे. आता याच्यावर झाकण ठेवून देते मी. सरक तू आता बाजूला. कोथिंबीर ॲड लास्टमध्ये करेल.
आता माझ्या मावशीने तेजपत्ता काढून टाकला आहे.
I doesn't like this.
आता मावशी मला चारती आहे. टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे राजमा.
राजमा नाही, मसाला त्याचा.
आ मसाला त्याचा. आ आ आ
राजमा व्हायचा.
तर चला
खरंच खूप टेस्टी आहे.
चला तिकडे जाऊया, तोपर्यंत माझी मावशी बनवते.
तर आमचा राजमा रेडी झालेला आहे आता.
जोरात बोल.
ब्राईटनेस.
आज माझ्या बहिणीने काय बनवलंय? राजमा चावल.
बघा किती, काय बोलतात त्याला, टेम्पटिंग राजमा बनले आहे, टेम्पटिंग
यम्मी.
आणि यम्मी दिसताय.
मम्मा
आपण वाढून घेऊ पहिले.
फ्लेवरफुल.
हॅलो मम्मा, तुझी मावशी तुझी बहीण आहे?
आणि ते का दुश्मन आहे?
मला माहितीच नव्हती बहीण आहे.
मग तू तिला मावशी का म्हणते?
मग तू तिला मावशी का बोलते?
मग मावशी का बोलते? आणि मस्त कलर आलाय आजीला,
बहीण आहे माझी.
प्रॉपर टिपिकल मराठी स्टाईल.
बघू शकता.
राजमा मराठी स्टाईल मध्ये असतो का?
पण आपण बनवला, मराठ्यांनी मराठी स्टाईल मध्ये बनवला.
राजमा पंजाबी डिश.
आज मला मारवाडी स्टाईल है ना?
चला आपण टेस्ट करू राजमा. आज मी शेफ आहे.
बस ना.
हरपाल जी आप चेक करके देख लो.
जुबान की हो गई बल्ले बल्ले. बोल ना.
जुबान की हो गई बल्ले बल्ले. तर तुम्ही पण लाफ्टर शेफ बघा, तुम्हाला पण मजा येईल अशी.
माझा चमचा घेऊन खाल्लाय.
चलो सर, गरम आहे.
पण एक नंबर बनवले राजमा माझ्या मावशी मम्मीनी बोलत होती.
सोबत कांदा खाऊन बघ, कांदा आणि राजमा.
आता मम्मी मावशी ती एकच आहे. कसं वाटतंय?
Thanks Pooja. Yummy rice and rajma, rajma rice,
राहू दे, आपण राजमा चावलच.
rajma चावल.
rajma chawal, rajma भात मराठी. <laughs>
Thank you. तर आम्ही आमचा आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मध्ये टाका तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. Bye, thanks for watching.